बँकेने आरबीआयच्या सर्व निकषांचे पालन करून सर्वसामान्यांचा विश्वास संपादन केलाय. सोने तारण, सोलार कर्ज, वाहन कर्ज, गृहकर्ज, व्यवसाय कर्ज, मराठा तरुणांना व्यवसायासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळ अंतर्गत कर्ज माफक व्याजदराने वाटप करण्यात येत आहे. चालू आर्थिक वर्षात शून्य टक्के एन पी ए करण्याचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवण्यात आले असून याला सर्व सभासदांनी सहकार्य करावे. सभासदांना सात टक्के लाभांश देण्यात येणार असल्याची घोषणा चेअरमन शरण बसवराज पाटील यांनी केले आहे. उमरगा जनता सहकारी बँकेची एकोणतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा बँकेचे चेअरमन शरण बसवराज पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी पंचवीस तारखेला उमरगा येथे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर काशी, श्रीशैलम आणि उज्जैन पीठाचे विश्वस्त तथा जिल्हा बँकेचे चेअरमन बापूराव पाटील, उमरगा जनता बँकेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट वीर संगप्पा आळंगे, माजी चेअरमन रामकृष्णपंत खरोसेकर, माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीप पणुरे, विठ्ठल साई कारखानाचे कार्यकारी संचालक सुरेश गौसानी, बँकेचे संचालक डॉक्टर दिलीप गरुड, मदन पाटील, रफिक तांबोळी, ॲडव्होकेट संजय बिराजदार, विनय बदोले, भरत मारेकर, अण्णाराव कांबळे, वनिता कारभारी, मुख्य कार्यकारी अधिकारी अमित भरडे, बलभीम पाटील, प्राचार्य डॉक्टर राम सोलनकर, शिवलिंग माळी, माजी नगराध्यक्ष रशीद शेख, पंकज खरोसेकर, गौस शेख, माजी सभापती सचिन पाटील, योगेश राठोड, प्रताप पाटील, महालिंग बापशेट्टी, महेश माशाळकर, चंद्रशेखर पवार, अनिल सगर, यशपाल कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना श्री पाटील म्हणाले की चैतन्यमूर्ती माधवराव काका पाटील यांच्या संकल्पनेतून उभारलेल्या उमरगा जनता बँकेने बसवराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्हा बँकेचे चेअरमन बापूराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली इवल्याशा रोपट्याचा वटवृक्षात रूपांतर झाले. धाराशिव, लातूर, सोलापूर जिल्ह्यामध्ये बँकेच्या शाखा आहेत. बँकेचा विस्तार करण्यासाठी आपण प्रयत्नशील असून लातूरला नवीन शाखा लवकरच सुरू करत आहोत. बँकेकडे क्यू आर कोडची सुविधा आहे. सभासदांनी जागृत होऊन वेळेवर कर्जाची परतफेड करणं गरजेचं आहे. बँकेकडे दोनशे पंचवीस कोटींच्या ठेवी आहेत. सभासदांचे भागभांडवल आठ कोटी पस्तीस लाख, राखीव निधी बावीस कोटी वीस लाख, सभासदांना एकशे पंधरा कोटीचे कर्ज वाटप करण्यात आले. बँकेचा चार कोटी रुपयाचा ढोबळ नफा, खेळते भांडवल दोनशे सहासष्ट कोटी अडुसष्ट लाख रुपये, गुंतवणूक एकशे पस्तीस कोटी चोवीस लाख रुपये आहे. बँकेच्या ठेवीमध्ये सातत्याने वाढ होत असून हे ग्राहकांच्या विश्वासाचे प्रतीक असल्याचे चेअरमन शरण बसवराज बसवराज पाटील यांनी सांगितलं. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी सर्व संचालक, शाखाधिकारी, सभासद, ठेवीदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vice chairman advocate V S Alange यांनी प्रास्ताविक करून अहवाल वाचन केलं. शौकत पटेल यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करून श्रद्धांजलीचा ठराव मांडला, तर संचालक भरत मारेकर यांनी आभार मानले.
Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.